नमो नमः. आज आपण सुक्तिविषयक एक छान सुभाषित पाहणार आहोत. सुक्तयः नाम सुवचनानी अशा अनेक सुक्ती सर्वांनाच परिचित आहेत. त्यापैकीच एक आहे विनाशकाले विपरीत बुद्धी. जेव्हा व्यक्तीची विनाशाची वेळ जवळ आलेली असते, आयुष्यामध्ये काहीतरी अघटित होणार असते, त्यावेळेस व्यक्तीची बुद्धी देखील काम करत नाही. न भूतपूर्वं न कदापि वार्ता हेम्नः कुरंग न कदापि दृष्ट तथापि तृष्णा रघुनंदनस्य विनाशकाले विपरीत बुद्धी. या सुभाषितामध्ये हेच सांगण्यासाठी रामायणातील त्यांनी उदाहरण दिलेले आहे. न भूतपूर्वं न कदापि वार्ता, आतापर्यंत अशी बातमी कुणीही ऐकलेली नव्हती की सोन्याचे हरिण आहे. त्याचबरोबर हेम्नः कुरंग न कदापि तृष्टः, कुरंग म्हणजे हरिण, हेम्नः म्हणजे सोनं, सोन्याचे हरिण आतापर्यंत कुणी पाहिलेही नव्हते, तरी देखील सीतामाईच्या सांगण्यावरून सोन्याचे हरिण आहे असे भासल्यामुळे प्रभू रामचंद्र त्या हरिणाचा पाठलाग करत गेले आणि इकडे रावणाने सीतामाईला पळवून नेले आणि रामायण घडायला सुरुवात झाली. म्हणजे जेव्हा जेव्हा आयुष्यामध्ये काहीतरी विपरीत व्हायचे असते त्यावेळेस व्यक्तीची बुद्धी देखील काम करत नाही. म्हणूनच म्हणतात विनाशकाले विपरीत बुद्धी. धन्यवादः.